माझे रोमांटिक पतिदेव भाग 7. मग सर्वजण डायनिंग टेबलवर आले आणि एकत्र जेवण केले आणि सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपले. पण रोहन झोपला नाही. तो अजूनही समीची लंडनमध्ये राहण्याची व्यवस्था करत होता. रात्री 3 वाजता रोहनचे काम संपले आणि तो त्याच्या खोलीत गेला, पण त्याला आकृती तिथे दिसली नाही. मग रोहन समीच्या खोलीत गेला आणि त्याने पाहिले की आकृती समीच्या मिठीत झोपली होती. मग रोहन काही वेळ झोपलेल्या आकृतीकडे पाहत राहिला आणि मग तो त्याच्या खोलीत जाऊन झोपला. भाग 6 वरून आता पुढे. सकाळी 8 वाजता आता सर्व डायनिंग टेबलवर नाश्ता करत होते. मग काही वेळाने सर्वजण लिव्हिंग रूममध्ये बसले. आकृती म्हणाली, चल मी तुझे सामान पॅक करतो. तिचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, त्याची काही गरज नाही, मी तिथे सगळं व्यवस्थित केलं आहे. समी बेटा, तू फक्त आवश्यक गोष्टी घे. मग आकृती स्वयंपाक बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. सहसा स्वयंपाकी जेवण बनवत असे, पण आज समी जाणार होती म्हणून आकृतीला स्वतःच्या हाताने स्वयंपाक बनवायचा होता. समी तिच्या खोलीत आवश्यक वस्तू घेत होती तेव्हा रोहन त्या खोलीत आला आणि तिला एक पॅकेट देऊन म्हणाला, हे तुझ्यासाठी आहे. समीने उत्सुकतेने पॅकेट उघडले आणि कागदपत्रे सापडली. रोहनने आकृतीच्या नावावर लंडन मॅन्शन हस्तांतरित केला होता आणि त्यासोबतच एक नवीन आयफोन आणि एक कार्ड होते. जेव्हा आकृती आणि मयंक समीच्या खोलीत प्रवेश करणार होते तेव्हा दोघांनाही समीचा आवाज ऐकू आला. हे सर्व माझ्यासाठी आहे? पण याची काही गरज नाही, ते खूप आहे. रोहन रागाने म्हणाला, हे काय आहे? मला वाटलं होतं की तू प्रॉपर्टीची कागदपत्रे, आयफोन आणि कार्ड पाहून आनंदी होशील, पण हे काय? तू अजिबात आनंदी नाहीस. तू मला अजून स्वीकारलं नाहीस का? समी म्हणाली, नाही जीजू, मी हे करू शकत नाही. हे खूप महाग आहेत. रोहन म्हणाला, समी, असं नाहीये. मी माझ्या स्वतःच्या लोकांसाठी खूप पैसे कमावतो. आता मी तुला सांगतोय की हे सगळं ऐक आणि तुझ्या बहिणीला सांगू नकोस की मी लंडन मॅन्शन तिच्या नावावर ट्रान्सफर केलं आहे आणि याबद्दलही नाही. या कार्डमध्ये अमर्याद रक्कम आहे. जरी तू वर्षभर खरेदी केली तरी ती संपणार नाही. आता हे सर्व ठेव आणि ऐक, जर तुला काही हवे असेल तर फक्त मला एक फोन कर आणि दीदीला सांगू नकोस. ती नेहमीच तुम्हा दोघांनाही इतके चांगलं आयुष्य देऊ इच्छित होती आणि पहा, तिचे स्वप्न पूर्ण होत आहे. आता हे सगळं बाजूला ठेवून खाली जाऊया, निघायची वेळ झाली आहे. बाहेर उभे असलेले आकृती आणि मयंक खाली पटकन खाली गेले. दोघांनाही रोहन आणि समीला त्यांच्या संभाषणाबद्दल कळू नये असे वाटत होते. काही वेळातच रोहन आणि समी खाली आले. ते खाली येताच समीने आकृतीला मिठी मारली आणि म्हणाली, मला तुझी खूप आठवण येईल दी. तिचे बोलणे संपलेही नव्हते तेव्हा मयंक म्हणाला, अरे फक्त दी आणि माझी?
बरोबर आहे, आता तुला माझी आठवण का येईल, मी गरीब माणूस. समी म्हणाली, दादा तू खूप भाग्यवान आहेस की तुला दी सोबत एकत्र राहण्याची संधी मिळत आहे. तिचे बोलणे ऐकून मयंक पटकन गेला आणि समीला मिठी मारली आणि म्हणाला, कमी जेवण करशील मोठी. दीदी बघ दादा अजूनही माझी चेष्टा करतोय. समीने तक्रारदार स्वरात म्हटले. तेव्हा आकृतीने मयंकचे कान फिरवले आणि म्हणाली, आता सांग. अरे दीदी तू काय करतेस, मला त्रास होतोय. आता मी समीला मोठी म्हणणार नाही. मयंकने हे सांगताच समी पुन्हा म्हणाली, दीदी दादाची चांगली खबर घे. मयंक समीकडे पाहू लागला. मग तिघांनीही एकमेकांना मिठी मारली. रोहन दूर उभा राहून हे सर्व पाहत होता. जेव्हा समीला रोहन कुठेही दिसला नाही तेव्हा तिने मागे वळून पाहिले तर रोहन मागे उभा राहून त्या तिघांनाही पाहत होता. समी रोहनकडे गेली आणि त्याला मिठी मारली. रोहननेही तिला मिठी मारली. समी हळूच रोहनला म्हणाली, जीजू मी तुम्हाला एक गुपित सांगू का? दीदी अजूनही तुमच्यावर खूप प्रेम करते आणि तुम्ही मला वचन द्या की दीदीने तुम्हाला म्हटले तरी तुम्ही कधीही तिला सोडणार नाही. हे ऐकताच रोहनच्या चेहऱ्यावर हास्य आले आणि त्याने तिला मिठी मारली आणि तिच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, त्याची काळजी करू नकोस साडी साहेबा, मी आकृतीला कधीच सोडणार नाही. त्याचे बोलणे ऐकून समीच्या चेहऱ्यावरही हास्य आले. मग ती रोहनपासून वेगळी झाली आणि पुन्हा आकृतीकडे गेली. काही वेळाने ते विमानतळाकडे निघाले. विमानतळावर घोषणा होताच समीने सर्वांना मिठी मारली आणि ती निघून गेली. आकृतीच्या डोळ्यात अश्रू होते. रोहनने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तुलाही हवे होते ना? आकृती दुःखी स्वरात म्हणाली, हो मला हवे होते. काही वेळाने सगळे घरी निघून गेले. आज आकृतीने सुट्टी घेतली होती आणि मयंकला कॉलेजला जायचं होते म्हणून रोहनने मयंकला कॉलेजला सोडले आणि आकृतीला घरी सोडले. रोहन ऑफिसला निघाला. आकृती घरी आली आणि सरळ तिच्या खोलीत गेली. ती थकली होती आणि बेडवर झोपताच तिला झोप लागली. मयंक त्याच्या जवळच्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेला होता म्हणून तो आज तिथेच राहणार होता. रोहनला ऑफिसमध्ये खूप काम होते म्हणून तो आज थोडा उशिरा येणार होता. आकृती झोपली होती तेव्हा तिचा फोन वाजू लागला. तो अरुणाचा कॉल होता. आकृतीने नंबर न पाहता कॉल अटेंड केला. हॅलो, कोण आहे? आकृतीने हे बोलताच पलीकडून आवाज आला, हॅलो आकृती, एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. लवकरच फिनिक्स पबमध्ये ये. मला तुला खूप महत्त्वाचे काहीतरी सांगायचे आहे. आकृतीला शेवटची गोष्ट ऐकू आली ती म्हणजे कॉल डिस्कनेक्ट झाला होता. जेव्हा आकृतीने परत कॉल केला तेव्हा कॉल बंद दिसत होता.
आकृतीने अरुणाच्या तोंडून शेवटची ओळ ऐकली होती आणि तिला वाटलं की अरुणा धोक्यात आहे. आकृती पटकन खाली आली आणि पार्किंगमध्ये गेली. गाडीत बसली आणि पबकडे गेली. ती खूप घाबरली होती. तिची गाडी हवेत उडत होती. फिनिक्स पब थोडा बाहेर असल्याने मार्गावर फारशा गाड्या नव्हत्या. आकृती तिची गाडी खूप वेगाने चालवत होती. मग ती एका BMW कारशी धडकली. कार चालवणारा व्यक्ती कदाचित मद्यधुंद होता. त्यामुळे गाडी चालवताना त्याचा तोल गेला आणि तो आकृतीच्या कारशी धडकला. अविचारपणे गाडी चालवल्यामुळे आकृतीने सीट बेल्ट लावला नव्हता. अचानक झालेल्या धडकेमुळे आकृतीचे डोके स्टीअरिंग व्हीलवर आदळले. आकृती खूप घाबरली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले आणि तिच्या तोंडातून फक्त एवढंच बाहेर पडलं, रोहन. ऑफिसमध्ये फाईल तपासत असलेल्या रोहनला अचानक खूप विचित्र वाटू लागलं. त्याने लगेच त्याचा फोन काढला आणि आकृतीला फोन केला. बराच वेळ फोन वाजत राहिला, पण कोणीही कॉल उचलला नाही. रोहनने 2 ते 3 वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण आकृतीने फोन उचलला नाही. रोहन आता खूप घाबरत होता. मग त्याने घरच्या लँडलाईनवर फोन केला आणि एका मोलकरीणने फोन उचलला. हॅलो, कोण? रोहन म्हणाला. आकृती कुठे आहे? मोलकरीण म्हणाली, साहेब, मॅडम थोड्या वेळापूर्वीच गाडीने निघाल्या आहेत. त्या खूप घाईघाईत घराबाहेर पडल्या होत्या. रोहन रागाने म्हणाला, मी तुला तिची काळजी घ्यायला सांगितले होते ना? हे बोलून झाल्यावर रोहनने रागाने फोन ठेवला आणि राघवला त्याच्या फोनवरून फोन करून त्याच्या केबिनमध्ये बोलावले. राघव, आकृती कुठे आहे ते आत्ताच शोधून काढ. ती घरच्या गाडीने गेली आहे. नंबर ट्रेस कर. आकृती कुठे आहे? राघव फक्त ओके बॉस म्हणाला आणि एवढं बोलून बाहेर पडला. सुमारे 10 मिनिटांनंतर राघव रोहनच्या केबिनमध्ये आला आणि म्हणाला, सर, मॅडमची गाडी सापडली आहे. रोहन म्हणाला, गाडी लवकर काढ. हो सर. थोड्याच वेळात रोहनने आकृतीच्या अपघात केंद्रावर पोहोचले. जेव्हा तो तिथे पोहोचला आणि तिथले वातावरण पाहिले तेव्हा त्याच्या अंगावर काटा आला. कारण तिथे एका गाडीची अवस्था खूपच वाईट होती आणि ती गाडी आकृती स्वतः चालवत होती ती होती. गाडीला खूप जोरात धडक बसली होती. गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला खूप दुखापत झाली असेल असे गृहीत धरणे सोपे होते. पण त्याला ती आकृती कुठेही दिसली नाही. तो रागावला आणि म्हणाला, राघव, आकृती कुठे आहे ते शोधून काढ. मला ती कोणत्याही किमतीत हवी आहे. तुझ्याकडे फक्त 20 मिनिटे आहेत. रोहनचे बोलणे ऐकताच राघवने लगेच मान हलवली आणि त्याच्या फोनवरून फोन केला आणि सर्व माणसांना हॉस्पिटलमध्ये चेक करण्यास सांगितले. हॉस्पिटल. एक मुलगा एका मुलीला हातात घेऊन हॉस्पिटलमध्ये आला.
मुलीच्या कपाळातून खूप रक्तस्राव होत होता आणि ती बेशुद्ध पडली होती. डॉक्टर, मूर्ख डॉक्टर कुठे आहे? तो खूप जोरात ओरडत होता. तेवढ्यात एक 45 वर्षाचा डॉक्टर तिथे आला आणि त्याने समोर उभा असलेला मुलगा पाहून घाबरून म्हणाला, मिस्टर राणे, तुम्ही? मुलगा ओरडला आणि म्हणाला, तुझा दिमाग जाग्यावर आहे ना? या मुलीकडे बघ, तिच्या डोक्यातून रक्त येत आहे आणि ती बेशुद्ध पडली आहे. तिच्यावर उपचार कर. जर या मुलीला काही झाले तर मी तुझे हॉस्पिटल जाळून राख करेन. डॉक्टरांनी हे ऐकल्यावर ते म्हणाले, नाही नाही मिस्टर राणे, कृपया तिला स्ट्रेचरवर झोपवा, मी तिची तपासणी करतो. डॉक्टरांनी दुसऱ्या डॉक्टरला बोलावले आणि तिला ऑपरेशन रूममध्ये घेऊन गेले. डॉक्टर म्हणाले, काळजी करू नका, आम्ही तिला बरे करू. मग डॉक्टर ऑपरेशन रूममध्ये गेले. मग त्या मुलाला फोन आला आणि जेव्हा त्याने दुसऱ्या व्यक्तीचे कॉलवर बोलतानाचे ऐकले तेव्हा तो पटकन बाहेर गेला. तो मुलगा बाहेर पडताच तो दुसऱ्या मुलाशी धडकला आणि क्षणभर त्यांच्या नजरा एकमेकांना भिडल्या. पण मग तो मुलगा बाहेर गेला आणि रोहनने त्या मुलाकडे फारसे लक्ष दिले नाही. तेवढ्यात राघव आला आणि म्हणाला, ते आकृती मॅम सध्या याच हॉस्पिटलमध्ये आहे, तिच्यावर उपचार सुरू आहेत. हे ऐकताच रोहन ऑपरेशन रूमकडे गेला आणि बाहेर उभा राहिला आणि ऑपरेशन रूमच्या लाईट्सकडे पाहू लागला. सुमारे तासाभरानंतर रोहनने पाहिले डॉक्टर ऑपरेशन रूममधून बाहेर आले. म्हणून तो डॉक्टरकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर, आकृती कशी आहे? काही अडचण आहे का? डॉक्टर आश्चर्याने म्हणाले, मिस्टर पवार, तुम्ही? रोहन रागाने म्हणाला, मी तुला विचारतोय की आकृती कशी आहे आणि तुला माझ्या नावाची पडली आहे? तुला वाटतंय का मी हे हॉस्पिटल बंद करावं? रोहनचे बोलणे ऐकून डॉक्टरांचा चेहरा फिका पडला. आणि का नाही पडणार? रोहन पवार त्याला जे काही करायचं ते करू शकत होता. शेवटी तो इतका यशस्वी उद्योजक होता. एका रात्रीत कोणालाही नष्ट करण्याचे धाडस त्याच्यात होते. ती आता ठीक आहे. आम्ही स्ट्रेचरवर ठेवले आहे. उद्या सकाळपर्यंत ती शुद्धीवर येईल. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून रोहनने सुटकेचा निश्वास सोडला आणि राघवला म्हणाला, इथे औपचारिकता पूर्ण कर, मी आकृतीला घरी घेऊन जात आहे. राघवने मान हलवली आणि तेथून निघून गेला. डॉक्टर रोहनला थांबवू शकले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं की रोहन एक डॉक्टर आहे आणि तो आकृतीची काळजी घेऊ शकतो. म्हणून त्यांनीही काही न बोलता आकृतीला घेऊन जाऊ दिले. थोड्याच वेळात रोहनने आकृतीला आपल्या कुशीत घेतले आणि बाहेर गेला. आणि मग थोड्याच वेळात दोघेही शहराबाहेर रोहनच्या मॅन्शनमध्ये पोहोचले. दुसरीकडे राजवाड्यासारख्या घरात एक 5 वर्षाच्या मुलीने स्वतःला खोलीत बंद केले. सर्व मेड्स वारंवार दार वाजवत होत्या, पण ती मुलगी दार उघडत नव्हती. तेवढ्यात एक मुलगा तिथे आला आणि त्याने सर्व मेड्सला दारापासून दूर जाण्यास सांगितले आणि म्हणाला, साची बेटा.
दार उघड, प्लीज दार उघड. जेव्हा साचीने हे ऐकलं तेव्हा ती म्हणाली, पप्पा, मी तुम्हाला म्हटलं होतं की मला माझी मॉम हवी आहे, पण तुम्ही माझे ऐकत नाही. आता जोपर्यंत तुम्ही मला मॉम आणून देत नाही तोपर्यंत मी काही पिणार नाही किंवा खाणार नाही. एका मेट्सने म्हटले, मिस्टर राणे, तिची औषधीची वेळ झाली आहे. जर तिने वेळेवर औषध घेतले नाही तर काही अडचण येईल. त्या मेट्सने बोलणे ऐकून तो मुलगा म्हणाला, बाळा, मॉम सापडली आहे. पप्पा तुला लवकरात लवकर मॉमला भेटायला घेऊन जातील. कृपया बाळा, दार उघड. जर मॉमला कळलं की तू सर्वांना असे त्रास देत आहेस तर ती खूप रागवेल. मुलीने पटकन दार उघडले आणि मुलाला मिठी मारली आणि म्हणाली, काही नाही, मी माझे जेवणही आणि औषधही घेईल. फक्त माझ्या मॉमला लवकर परत घेऊन या. हे बोलून मुलीने मुलाला मिठी मारली. मग मुलाने तिला स्वतःच्या हातांनी भरवले आणि नंतर तिला काही औषध देऊन बेडवर झोपवले. मुलीला झोपवल्यानंतर मुलगा बाहेर येताच त्याला एक 60 वर्षाचा माणूस भेटला, जो म्हणाला, आदित्य, तू साचीला सांगितलंस, पण तुला हे देखील माहिती आहे की तिची मॉम जिवंत आहे की नाही? आदित्य म्हणाला, माहिती बरोबर होती. कदाचित मला अक्षरा सापडली आहे. ती कोण आहे हे मला माहीत नाही, पण जेव्हा मी तिला पाहिले तेव्हा मला वाटलं की ती अक्षरा आहे. म्हातारा म्हणाला, खरंच? हो आजोबा, आज तिचा एक छोटासा अपघात झाला म्हणून मी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे. मी उद्या साचीला घेऊन जाईन. मग आणखी काही वेळ बोलल्यानंतर तो म्हातारा त्याच्या खोलीत गेला. त्याचवेळी आदित्यही त्याच्या खोलीत आला. आदित्य त्याच्या खोलीत आला तेव्हा आत आत जाताच त्याला अक्षराचा फोटो समोर दिसला आणि म्हणाला, मी गेल्या 2 वर्षापासून तुला शोधत आहे आणि आता मला तू सापडली आहेस. पण मला खात्री करावी लागेल की ते तूच आहेस. जर मला कळले की ते तूच आहेस तर मी तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. तुझ्या मुलीला आणि मला तुझी खूप गरज आहे. कृपया परत ये अक्षरा. आदित्य तिथे तासभर फोटोकडे पाहत उभा राहिला आणि अक्षरा भारतात येण्यासाठी निघाली तेव्हा शेवटची भेट त्याला आठवली. अरे आदित्य, तू साचीसारखा का वागतोयस? मी तुला सांगितलं होतं की मी लवकरच परत येईन. मग अचानक तो ओरडला, अक्षरा! रोहन आकृतीला एक फार्म हाऊसवर घेऊन आला. हे फार्म हाऊस शहराबाहेर थोडेसे होते, पण यामध्ये सर्व काही व्यवस्थापित होते. 2 नोकर होते, एक साफसफाईसाठी आणि एक स्वयंपाकी, जो फार्म हाऊस देखील सांभाळत होते. रोहनची गाडी फार्म हाऊसच्या बाहेर थांबली आणि मग रोहनने आकृतीला आपल्या कुशीत घेऊन फार्म हाऊसच्या आत नेले. आकृतीच्या डोक्यावर अजूनही पट्टी होती आणि गोळ्यांच्या आघातामुळे ती अजूनही बेशुद्ध होती. आत आल्यावर तो थेट त्याच्या खोलीत गेला आणि आकृतीला बेडवर झोपवले. मग तो अंघोळ करायला गेला आणि थोड्या वेळाने अंघोळ करून बाहेर आला. रोहन परत येतो आणि त्याला त्याच्या प्रिय पत्नी आकृती दिसते, जी झोपेत अप्सरेपेक्षा कमी दिसत नव्हती. रोहन तिच्यावरून नजर हटवू शकला नाही. जरी तिच्या डोक्यावर पट्टी बांधलेली होती तरीही ती खूप सुंदर दिसत होती. रोहनने आकृतीच्या जवळ गेला आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि मग खोलीतून बाहेर पडला.
रोहन खाली आला आणि त्याने एका मोलकरीणला त्याच्या स्टडी रूममध्ये कॉफी आणायला सांगितले आणि तिथून तो त्याच्या स्टडी रूममध्ये गेला. रोहनला आकृतीसोबत वेळ घालवायचा होता, म्हणून त्याने त्याचे सर्व काम पूर्ण करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तो आकृतीसोबत मोकळ्या मनाने वेळ घालवू शकेल. रात्री 2 वाजता आकृती उठली. जागी झाल्यानंतर ती बेडवर बसली. मध्यरात्री तिला जाग आली आणि आजूबाजूचे बदललेले वातावरण पाहताच तिला धक्काच बसला. आकृतीला आठवलं की तिचा अपघात झाला होता आणि आता तिला भीती वाटत होती. हे कोणाचे घर आहे आणि मी इथे कशी आले? रोहन, रोहन कुठे आहे? मग तिने डोक्यावर हात ठेवला. आणि ही पट्टी, मी कुठे आहे? आकृती तिथून उठली आणि बाहेर पडण्याच्या दिशेने चालू लागली. ती अजूनही पूर्णपणे बरी नव्हती, म्हणून तिने भीतीचा आधार घेतला. ती खोलीतून बाहेर आली आणि बाहेर पडण्याचा मार्ग शोधू लागली. थोडा वेळ शोधल्यानंतर तिला खोलीतून कीबोर्डचा आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी लॅपटॉप चालवत आहे. आकृतीने आत डोकावले आणि रोहनला पाहिले, जो त्याच्या डेस्कवर बसून लॅपटॉपवर काम करत होता. रोहनला पाहून आकृतीने सुटकेचा निश्वास सोडला. मग ती आत गेली आणि रोहनच्या मांडीवर बसली. रोहन जो अजूनही काम करत होता, त्याच्या मांडीवर आकृती पाहून तो आश्चर्यचकित झाला. आकृतीने रोहनच्या छातीवर डोके ठेवले. रोहनजवळ येऊन तिला नेहमीच एक वेगळीच शांतता मिळत असे. तिला इतकी शांत पाहून रोहनलाही आनंद झाला आणि त्याने आकृतीला तशीच राहू दिले. आकृतीला कधी झोप लागली आणि ती गाढ झोपेत गेली हे कळलेच नाही. झोपेतच रोहनने पाहिले की तिचे डोके वारंवार खाली वाकत आहे, पण तरीही ती रोहनपासून दूर जात नव्हती. रोहनने त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवला आणि आकृतीला आपल्या मांडीवर घेतले आणि त्याच्या खोलीकडे निघाला. तो तिला खोलीत घेऊन गेला आणि बेडवर झोपवले आणि स्वतः झोपला. काही वेळ तो आकृतीकडे असेच पाहत राहिल्याने त्यालाही झोप लागली. सकाळची वेळ. रोहन रात्री उशिरापर्यंत काम करत राहिला, त्यामुळे त्याला झोप येत नव्हती आणि आकृतीला रात्री खूप डोकेदुखी होत होती, त्यामुळे तीही उठत नव्हती. राणे मॅन्शनमध्ये साची इकडे तिकडे धावत होती आणि तिच्या मागे 8 ते 10 मेड्स धावत होत्या. मेड्सला साचीला नाश्ता द्यायचा होता, पण साची त्यांना मागे धावायला लावत होती. तेव्हा आदित्यने आवाज ऐकला तेव्हा त्याने फारसे लक्ष दिले नाही, कारण ते रोजचेच होते. काही वेळाने आदित्य खाली आला आणि डायनिंग एरियामध्ये बसला आणि साचीला म्हणाला, तुला काल रात्री मी सांगितलं होतंस की तुला तुझ्या मॉमला भेटायचं आहे, म्हणून लवकर डायनिंग टेबलवर ये आणि नाश्ता कर, मग आपण उद्या मॉमला भेटायला जाऊ. इतक्या वेळपासून जी साची मेड्सला पाठलाग करायला लावत असलेली साची अचानक थांबली आणि आदित्यच्या जवळ आली आणि म्हणाली, खरंच पप्पा, आज तुम्ही मला मॉमशी भेटायला नेणार का? साचीचे म्हणणे ऐकून आदित्यने होकारार्थी मान हलवली आणि नाश्त्याकडे लक्ष वळवले. साचीने आदित्यचे हावभाव पाहिले तेव्हा तिने पटकन नाश्ता संपवायला सुरुवात केली. तिला पाहून सर्व मेड्स आश्चर्यचकित झाल्या, कारण ती कधीही कोणाचे ऐकून इतक्या लवकर नाश्ता करत नव्हती.
काही वेळाने नाश्ता झाला आणि साची तिच्या बाबांना म्हणाली, पप्पा फक्त 2 मिनिटे थांबा, मी जाऊन एका मिनिटात परत येईल. आदित्य तिला इतक्या घाईत पाहून फक्त हसला. तेवढ्यात आदित्यला त्याच्या फोनवर एक कॉल आला. आदित्यने कॉल रिसीव्ह करताच त्याला पलीकडे काय होते हे ऐकू आले आणि म्हणाला, ठीक आहे, मी येतोय. असे म्हणत त्याने कॉल डिस्कनेक्ट केला. तो एका मोलकरीणला म्हणाला, जानकीजी, मला ऑफिसमधून नुकताच फोन आला आहे. मला तातडीने जायचे आहे म्हणून साची येईल. कृपया तिला समजावून सांगा की पप्पाला काही तातडीचे काम होते म्हणून त्यांना जावे लागले, पण मी जेवणाच्या वेळी परत येईन आणि तिला घेऊन जाईन. आदित्य काहीच बोलला नाही आणि मान हलवत तो तिथून त्याच्या ऑफिसला निघून गेला. रोहनचे मॅन्शन. रोहन आणि आकृती दुपारी 12 वाजता उठले. रोहन जागा झाला तेव्हा त्याने पाहिले की आकृती त्याला मिठी मारून झोपली होती आणि ती खूप गोंडस दिसत होती. रोहनने तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि तो उठताच त्याचा पाय ब्लँकेटमध्ये अडकला आणि तो आकृतीवर पडला. त्याच्या पडण्याने आकृतीला जाग आली. रोहन, तू काय करतोयस? मला दुखापत झाली आहे. अर्ध्या उघड्या डोळ्यांनी आकृती म्हणाली आणि उठून बेडवर बसली. माफ कर बेबी, माझा पाय घसरला आणि मी पडलो. तुला दुखापत झाली नाही ना जान? आकृतीने त्याच्या बोलण्याला उत्तर दिले नाही आणि ती आजूबाजूला पाहू लागली, कारण त्या फार्म हाऊसमध्ये सगळीकडे झाडे होती जी फार्म हाऊसचे सौंदर्य वाढवत होती. आकृती हळूहळू उठली आणि बाल्कनीत गेली. तिथलं वातावरण खूप आकर्षक आणि सुंदर होतं. मग रोहनही मागून आला आणि आकृतीला आपल्या मिठीत घेतलं. कसा वाटला आजचा पार्ट आणि कमेंट करून नक्की सांगा. पुढे कहाणी ट्विस्ट येणार आहे, पण कहाणी अतिशय सुंदर होणार आहे. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.